नाशिक जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखामध्ये संसार सुरू होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र एक दिवस तो जो नवरा आहे तो अचानक घरामधून बेपत्ता होतो, गायब होतो. मग तो नेमका कुठं गेलाय, काय गेलाय याचीही काहीही कल्पना कोणालाही नसते. म्हणून तो जो मुलगा आहे त्याचे आईवडील मोठ्या प्रमाणात परेशान होतात की बाबा त्यांचं पोरगं त्यांना न सांगता कुठं गेलंय, काय गेलंय, म्हणून त्यांना जरा मोठ्या प्रमाणात ताण येतं. कारण की मागचे 10 दिवस झाले, 15 दिवस झाले, एक महिना झाला, पोरांनी फोन केला नाही, भेटला नाही, विचारपूस केली नाही. मग पोरगा एवढा कसं का बदलला असं त्या पोराच्या आईवडिलांना वाटलं. म्हणून त्यांनी त्याचं घर गाठलं आणि घर गाठल्यानंतर विचारलं की त्या म्हणजे त्याच्या बायकोला विचारलं की आमचा पोरगा नेमका कुठं गेला, काय गेला आणि त्यानं मागच्या 2 महिन्यापासून आम्हाला संपर्क का केला नाही. तेव्हा त्याची बायको म्हणते की तुमचा मुलगा कामासाठी दुसऱ्या राज्यामध्ये गेलेला आहे आणि तो काम केल्यानंतर पुन्हा वापस येणार आहे आणि त्याने फोन काऊन नाही केला, मला का माहीत, तुम्ही त्यालाच विचारा, असं त्या सुनेनं त्या पोराच्या आईवडिलांना म्हणजे सासू सासऱ्यांना सांगितलं. बरं, त्यांना वाटलं आता ठीक आहे, पोरगं ही म्हणतीये दुसऱ्या राज्यात कामाला गेलं आहे, म्हणून त्यांनी काय केलं, ज्या ठिकाणी तिनं नाव सांगितलं आहे त्या ठिकाणी त्यांनी जाऊन शोध घेतला. कारण की त्या ठिकाणी काही त्यांचे पाहुणे रावणे काम करत होते, त्यांना विचारलं. त्यांना विचारल्यानंतर ते म्हणे की नाही बाबा, तुमचा मुलगा तर इथं कामाला आला नाही, मोलमजुरीला कुठंच आला नाही. जर ते आला असता तर त्यांनी नक्कीच आम्हाला फोन केला असता, त्याचा काहीही पत्ता नाही. मग त्याच्या आजूबाजूच्या जवळच्या सगळ्या लोकांना विचारलं, त्या पोराचे जे मित्र होते त्यांना विचारलं, तेव्हा कोणीसुद्धा म्हणलं नाही की त्याला आम्ही पाहिलं आहे किंवा तो आम्हाला कामाला सांगून गेला आहे म्हणून. मग त्या आईवडिलांना मोठा धक्का बसला आणि त्यांना वाटलं की त्यांची सून खोटं बोलतीये, काहीतरी लपवतीये. त्यांना त्यांच्या सुनेवरच संशय आला, म्हणून त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर तिची चौकशी केली. सुरुवातीला तिनं पोलिसांना सुद्धा उडवाउडवीची उत्तरं दिली. ज्या पद्धतीनं तिच्या नवऱ्याच्या आईवडिलांना, सासू सासऱ्यांना तिनं गोष्ट सांगितली होती त्याच पद्धतीची गोष्ट पोलिसांना सुद्धा सांगितली होती. पण मात्र पोलिसांना ज्या पद्धतीनं तिनं गोष्ट सांगितली ती डबल डबल सांगताना चुकीचे ठिकाणं सांगत होती, बोलताना खोटं बोलत होती. याला पोलिसांना लगेच संशय आला, म्हणून पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्या महिलेची चौकशी केली. तेव्हा तिनं सांगितलं होतं एक धक्कादायक घटना, धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे, कारण की ही जी घटना आहे, गोष्ट आहे, ही एखाद्या चित्रपटाला लाजवेल किंवा दृश्यम चित्रपटामध्ये ज्या पद्धतीनं बॉडी लपवून ठेवली होती ती अजूनही पोलिसांना त्यामध्ये सापडली नाही, पण मात्र या घटनेमध्ये पोलिसांना बॉडी सापडलेली आहे आणि त्या महिलेवर थेट कारवाईसुद्धा सुरू आहे. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नाशिक जिल्ह्यातील मालगोंदा गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. जो नवरा आहे त्याचं नाव यशवंत आहे आणि जी बायको आहे तिचं नाव प्रभा आहे. असं नवरा बायकोचं जोडपं या गावामध्ये राहत होतं आणि सगळं काही सुरळीतपणानं सुरू असताना तारीख आली 14 एप्रिल 2025ची. 14 एप्रिल 2025 रोजी तो जो यशवंत आहे तो घरातून कामाला म्हणून निघून गेला आणि संध्याकाळ झाली तरी वापस आलाच नाही. मग एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, महिना झाला, त्याचा फोन नाही, तो बोलायला नाही, आईवडिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही. मग नेमका तो कुठं गेला, काय गेला, म्हणून त्या यशवंतचे आईवडील मोठ्या प्रमाणात परेशान झाले आणि परेशान झाले म्हणून त्यांनी थेट त्या यशवंतच्या बायकोकडं म्हणजे प्रभाकडं चौकशी केली. जेव्हा प्रभाकडं चौकशी केली तेव्हा तिनं सांगितलं की तुमचा मुलगा कामासाठी हे गुजरातमध्ये गेलाय आणि गुजरातमधल्या एका गावामध्ये जाऊन तो तिथं काम करतोय आणि त्याचं सगळं काही सुरळीतपणानं सुरू आहे. महिना 2 महिन्याला तो चक्करसुद्धा मारतोय. मग असं सांगितल्यानंतर यशवंतच्या आईवडिलांनी तात्काळ गुजरातमधले जे नातेवाईक होते त्या महिलेनं सांगितलेलं जे गाव आहे त्या गावामध्ये गेले. तो नेमका कुठं काम करतोय, काय काम करतोय याचा जेव्हा तपास यशवंतच्या आईवडिलांनी घेतला तेव्हा त्यांना काहीही तपास लागला नाही. ती खोटं बोलतीये, ती ज्या ठिकाणी सांगते तिथं तो नाही, असं जेव्हा यशवंतच्या आईवडिलांना समजलं तेव्हा त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून प्रभाविरोधात रीतसर तक्रार दाखल केली आणि सांगितलं की तिच्यावरच त्यांना संशय आहे, कारण की 14 एप्रिलपासून तो गायब होता आणि आता जून महिना सुरू झाला होता. म्हणजे एप्रिल गेला, मे गेला, जून महिना सुरू झाला, 2 महिने झाले तरी त्यांच्या पोरानं यशवंतनं आईवडिलांना संपर्क का केला नाही हाच त्यांच्यासमोर मोठा प्रश्न होता आणि नक्की त्याच्या बायकोनंच काहीतरी केलं असा सुद्धा संशय होता. म्हणून पोलिसांनी तात्काळ यशवंतचं घर गाठलं आणि ती जी प्रभा आहे त्या प्रभाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, जसं आईवडिलांना सांगितलं, सासू-सासऱ्यांना सांगितलं तसंच तिनं पोलिसांनासुद्धा सांगितलं. पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं जेव्हा विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की तिनंच तिच्या नवऱ्याची हत्या केलेली आहे, तिनंच तिच्या नवऱ्याचा खून केलेला आहे आणि घरापासून काही अंतरावरच म्हणजे अंगणामध्येच तिच्या नवऱ्याचा मृतदेह पुरलेला आहे. खोल खड्डा खांदून त्या ठिकाणी त्याचा मृतदेह पुरलेला आहे. मग त्याला नेमकं तिने का मारलं, कशामुळं मारलं, हा सुद्धा पोलिसांसमोर मोठा प्रश्न होता. पण मात्र तिनं सांगितलं, त्या ठिकाणी पोलिसांनी खोदून पाहिलं, खड्डा खांदला, तेव्हा खरंच त्याच्यामध्ये तिच्या नवऱ्याची म्हणजे यशवंतची डेड बॉडी, मृतदेह मिळाला. पोलिसांनी ते तपासासाठी पाठवला आणि इकडं त्या महिलेची पुन्हा चौकशी सुरू केली की तिनं तिच्या नवऱ्याला नेमकं का मारलं, कशामुळं मारलं, नेमकं एवढं काय बिघडलं होतं. अशी जेव्हा पोलिसांनी तिला प्रश्न विचारले तेव्हा तिनं सांगितलं की तिच्या नवऱ्याला दारूचं व्यसन होतं, तो रोज दारू पिऊन यायचा आणि दारू पिऊन येऊन तिला बेदम मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा आणि हा रोजचा त्रास मोठ्या प्रमाणात वाढलेला होता आणि या त्रासाला ती कंटाळली होती. म्हणूनच 14 एप्रिलच्या रात्री तिनंच तिच्या नवऱ्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीनं वार करून त्याला ठार केलं होतं आणि ठार केल्यानंतर त्या अंगणामध्येच त्या नवऱ्याचा मृतदेह पुरून टाकलेला होता आणि ते पुरून टाकल्यानंतर जागा एकदम साफसूफ करून टाकली आणि त्याच्या आईवडिलांना सांगितलं की तो कामासाठी गुजरातमध्ये गेलेला आहे. एकदम चित्रपटासारखी स्टोरी तिनं बनवलेली होती आणि तसं पोलिसांनासुद्धा सांगितलेलं होतं. पण मात्र तिनं त्याची हत्या केल्याचं कारण सांगितल्यानंतर पोलिसांनी तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू केलेली आहे आणि तिला आता जेलची हवासुद्धा खावा लागत आहे. पण मात्र कशा पद्धतीनं देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, लोक कशा पद्धतीनं ठार करायलासुद्धा मागं पुढं पाहत नाहीत. आता यामध्ये नेमकं ठार करण्याचं कारण तेच आहे का इतर कुठलं कारण आहे हे सुद्धा पोलीस तपासातून पाहणार आहेत. कारण की त्या एकट्या महिलेनं खड्डा कसा खांदला, एकट्यानं डेड बॉडी नेमकी कशी पुरली, तिनं एकटीनंच हे सगळं कृत्य केलं आहे का, तिच्यासोबत आणखी कोणी साथीदार आहे, या सगळ्या गोष्टींचा तपास पोलीस करणार आहेत आणि या घटनेमध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल असं सांगितलं जातं. परंतु ज्या पद्धतीने ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.